Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
कोपरगाव शहरात माता रमाई आंबेडकर जयंतीच्या फलकाचा अवमान केल्याच्या घटनेमुळे तणावाचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेच्या निषेधार्थ भीमसैनिक आणि महिला भगिनींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर ठिय्या आंदोलन छेडलंय. संतप्त नागरिकांनी कोपरगाव बंदची हाक दिली आहे. त्यामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झालंय. तणावपूर्ण परिस्थिती पाहता डीवायएसपी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्यासह मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला. ठिय्या आंदोलन बसस्थानक परिसरात झाल्यामुळे कोपरगाव बसस्थानकातील संपूर्ण वाहतूक ठप्प झाली. शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसह सर्वसामान्य प्रवाशांना याचा मोठा फटका बसला. सार्वजनिक वाहतुकीवर परिणाम झाल्यानं नागरिकांची मोठी गैरसोय झाली. तसेच शहरातील संपूर्ण रिक्षाही बंद ठेवण्यात आल्या. फलकाच्या अवमानामुळे आंबेडकरी समाजाच्या नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. समाज बांधवांनी त्वरित कारवाईची मागणी केली आहे. घटनेचा तपास सुरू असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल असं प्रशासनानं स्पष्ट केलं आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.